कल्याण योजनेतून दीड कोटी रुपये खर्चून बनवण्यात आलेलं वॉटर एटीएम मशीन ही धूळ खात पडू नये, त्यामुळे काही अल्पशा काळातच या वॉटर एटीएम योजनेचे तीन तेरा झाले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या सिंदेवाही लोणवाही शहरातील वॉटर एटीएम चोवीस तास शुद्ध आणि थंड पाणी शहरातील नागरिकांना मिळावं यासाठी पंतप्रधान खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत अंदाजे दीड कोटी रुपयांचा निधी खर्च करून तयार करण्यात आलं. मात्र काही अल्पशा काळातच या वॉटर एटीएम योजनेचे तीन तेरा झालेत. अनेक वॉटर एटीएम मशीन्स बंद पडून धूळ खात पडली आहेत आणि काही सुरू आहेत, पण या पाण्याची चव खराब असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत क्षेत्रात जे अ, पंतप्रधान खनिज अ, क्षेत्रातून दीड करोड रुपयांची वॉटर एटीएमची योजना तयार करण्यात आली.
कितने दिन से बंद है भैया ये? बोल.
ते वॉटर एटीएमची योजना या दीड वर्षाआधी अ, माननीय विजूभाऊ वडेट्टीवार यांच्या हस्ते त्या त्याचं लोकार्पण करण्यात आला. त्या टायमामध्ये विजूभाऊंनी म्हटले होते की ही पाच वर्षाची गॅरंटी असणारे वॉटर एटीएम आहे, पण हे कुठले पाच वर्षाचे वाट अ, वर्ष झालेली नसताना पाच महिन्यामध्ये अवघ्या हे वॉटर एटीएम आज अ, जीर्णावस्थेत अ, पडलेले आहे. एक शोभेची वस्तू बनवून झालेली आहे. प्र नगरपंचायतमध्ये एकूण अकरा वॉटर एटीएम तयार करण्यात आले, पण या अकरा वॉटर एटीएम मधून फक्त दोन ते तीन असे वॉटर एटीएम आहे आणि जे विशिष्ट काही लोकांच्या घरापाशी उपलब्ध आहे, जे अ, पाणी त्या ठिकाणी तयार आहे, अ, येऊन राहिलेलं आहे. बाकी कुठलेही वॉटर एटीएम हे चालू नाही. आणि ही जी वस्तू आहे ही शोभेची वस्तू म्हणून झालेली आहे.
का म्हणले?
आणि जे शासनाचा जो निधी आहे दीड करोड रुपये हे फालतूचे वाया गेले, हे असं माझं मत आहे.
कितने दिन से बंद है भैया ये?
आणि याकडे.
बहुत अच्छी सुविधा मिली है ठंडे पानी की, लेकिन कुछ कारणों से और कुछ दिनों से यहाँ के नगर पंचायत के जो एटीएम लगे हैं उनमें पानी की जो क्वालिटी है और पानी में ना क्या बोलते ठंडा जैसा रहना चाहिए और पानी कभी कभी रहता है, कभी नहीं रहता है, उसकी व्यवस्था बरोबर देखी नहीं जा रही और पानी में जो टी डी एस की क्वालिटी है उसका भी निरीक्षण नहीं किया जा रहा है और बार बार हमको ये सब तकलीफें झेलनी पड़ती है। कहीं भी दूर दूर से दूसरे।
भौंकने अंधे में लंगड़े का कहाँ जाके मरेंगे रास्ते से बा बीच में लगा दिए ढूंढे का मैं ना।
का बोलून जी? आता आम्ही नळाचं पाणी पितो, नळाचं पाणी पितो आम्ही.
कौन सा भोग का पानी मिलता रे? का का पानी मिलता?
आम्ही याचं पाणी नाही पिऊ,
हाँ
कौन?
नळाचं पाणी पितो. लोक नाही का आमचे लहान लहान पोरं इकडं आल्यावर दिसत नाही.
हाँ.
मेरा फोटो
आता हे लोक केले आम्हाला थंड पाण्याची गरज आहे म्हणून. आता कोणाची?
कुछ भी नहीं रखा.
Aman Qureshi, star Maharashtra news, Sindwahi. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.